मनेरी धनगरवाडी येथे उमेश फाले हा आपल्या पत्नी व मुलासह राहत होता. त्याच्या घराच्या बाजूला काजूची बाग असून त्या बागेत गावातीलच राजाराम गवस हा कामाला असल्याने त्याची व उमेश फाले यांची चांगली ओळख निर्माण झाली. त्यातूनच राजारामचे उमेशच्या घरी कायम येणे जाणे होऊ लागले. उमेशच्या बायकोशी राजारामची घसट वाढली. नवऱ्याचा मित्र म्हणून ती त्याला भाऊजी म्हणून बोलावू लागली. दोघेही बोलताना एकमेकांशी हसत खेळत बोलत होते. उमेश याच्या घरची परिस्थिती तशी सधन होती, कशाचीच कमतरता नव्हती. पण उमेशला दारू पिण्याचे व्यसन होते. तो सदानकदा दारूच्या नशेत तर्र असायचा. त्यामुळे त्याचे त्याच्या बायकोकडे दुर्लक्ष होत असे. नेमका याच संधीचा फायदा घेत राजारामने त्याच्या बायकोशी सलगी वाढवली होती. काजूच्या बागेत कामाला असल्याने काहीतरी कामाचे निमित्त काढून तो वारंवार उमेशच्या घरी ये जा करत होता. हळूहळू त्याचे जाणे येणे खूपच वाढत गेले. तो उमेश घरी नसतानाही घरी येऊन त्याच्या बायकोसोबत गुलुगुलू गप्पा मारत होता. तीही त्याला प्रतिसाद देत असल्यामुळे राजारामचे फावले होते. आता तो तिच्याशी संबंध ठेवण्याची संधी शोधत होता. एकदा घरी कुणी नसताना त्याने संधी साधली आणि तिला मिठीत घेऊन बेडवर आडवे केले. त्यावेळी त्याने तिला असे काही सुख दिले की तिने नवरा उमेश याला किंमत देणेच बंद केले. बायकोचे बदललेले वागणे उमेशच्या लक्षात आले. हळूहळू राजाराम आणि आपल्या बायकोचे अनैतिक संबंध आहेत याची थोडीशी कल्पना उमेशला आली. तसा तो भडकला. तो दारूच्या नशेत बायकोबरोबर भांडण काढून तिला मारहाण करू लागला. राजारामचा नाद सोड, त्याला घरात घेऊ नकोस असे तो तिला सांगत होता. परंतु त्याची बायको राजारामच्या इतकी आहारी गेली की ती नवऱ्याला किंमतच देत नसल्यामुळे त्याचे सांगणे म्हणजे पालथ्या गड्यावरचे पाणीच होते. आपली बायको आपले ऐकत नाही हे लक्षात आल्यानंतर तो राजारामलाही शिव्या देत होता, त्याच्याशी भांडण काढत होता. राजाराम आणि उमेश यांच्यात वारंवार भांडणे होत होती. या भांडणात राजाराम उमेशला उलट उत्तरे देत होता. तुझी बायको तुझ्या ताब्यात नाही, तू मला का दोष देतोस असे म्हणत होता. माझ्या वाटेला येऊ नकोस, माझ्या नादाला लागलास तर तुझे काही खरे नाही अशी तो धमकीही देत होता. बायकोचे बाहेरखाली वागणे व राजारामने दमबाजी करणे यामुळे उमेश हा वैतागला होता. आता तर तो जास्तच दारू पिऊ लागला. जेथे जेथे राजाराम भेटेल तेथे तेथे तू माझ्या घराकडे येत जाऊ नकोस, माझ्या बायकोला नादाला लावू नकोस असे म्हणून त्याला शिव्या देत होता. त्याच्या शिव्या ऐकून राजारामही त्याच्यावर चिडला होता.
एकदा दोनदा तर त्याने उमेशला मी तुझ्या बायकोला पळूनच नेतो बघ असे म्हणून सांगितल्यामुळे उमेशच्या रागात भर पडली होती. तो रागाच्या भरात राजारामच्या अंगावर धावून जात होता. तसेच बायकोलाही झोडपून काढत असल्यामुळे राजाराम आणि उमेशची बायको दोघेही उमेशवर चिडून होते. काहीही करून उमेशचा काटा काढला पाहिजे असे त्या दोघांचे मत होते. राजाराम हा दारू पित नव्हता, परंतु उमेशचा काटा काढायचा तर त्याला दारू पाजूनच संपवावे लागेल असा त्याने विचार केला. उमेशला दारू पाजायचे तर पिणारे मित्र पाहिजे म्हणून त्याने आपले मित्र अनिकेत नाईक आणि सचिन बांदेकर यांची निवड केली. ते दोघेही उमेशचे मित्र होते. त्यांनाही राजाराम गवस आणि उमेश फाले याच्या बायकोचे संबंध माहीत होते. त्यामुळे राजारामने सांगितल्यावर ते दोघे दारू आणि जेवणासाठी उमेशची गेम करण्याच्या कटात सामील झाले. सचिन बांदेकर याने अठरा मे दोन हजार बावीस रोजी उमेश फाले याला दारू पिण्यासाठी येणार का म्हणून विचारणा केली. अट्टल बेवडा असणाऱ्या उमेशला कुणी दारू प्यायला दिली तर ती हवीच होती, त्यामुळे तो तयार झाला. त्या दिवशी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास घरातील लोकांना बाजारातून दूध घेऊन येतो असे सांगून उमेश घरातून बाहेर पडला. अनिकेत नाईक आणि सचिन बांदेकर यांनी उमेश याला सोबत घेतले. तेथून दोडामार्ग व गोवा राज्याच्या सीमेवर असणाऱ्या तिलारी धरणाच्या कालव्याजवळ नेले. तेथे आधीच राजाराम गवस आला होता. उमेश हा दारूसाठी येणार हे त्याला माहीत होते. ते तिघे दारू पित असताना राजारामने दारूच्या नशेत असणाऱ्या उमेशला विचारले, तू मला शिव्या का देतोस? तुझ्या बायकोबरोबर माझे संबंध आहेस, तू काय करणार आहेस? या बोलण्याचा राग उमेशला आला. तो दारूच्या नशेत राजारामला घाणेरड्या शिव्या देऊ लागला. त्यावेळी अनिकेत आणि बांदेकर यांनी उमेशला लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. दारूच्या नशेत असणाऱ्या अनिकेतने उमेशचे हात पकडले तर सचिनने त्याचे पाय पकडले. राजारामने उमेशच्या गुप्तांगावर लाथा मारल्या. उमेश तळमळू लागला. त्यावेळी राजारामने एका दोरीने उमेशचा गळा जोरात आवळला. त्याच्या डोक्यात एक मोठा दगड घातला. त्या सरशी त्याचे डोके फुटले आणि त्यातून त्याचा मृत्यू झाला. आता त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा त्यांनी विचार केला होता. त्यांनी तो मृतदेह ओढत नेऊन तिलारी धरणाच्या कालव्यात टाकला. काही झाले नसल्याच्या आविर्भावात त्यांनी तिथून काढता पाय घेतला. संध्याकाळी दूध आणायला गेलेला उमेश रात्री उशिरापर्यंत घराकडे आला नसल्यामुळे त्याच्या घरचे लोक त्याचा शोध घेऊ लागले, परंतु त्याचा शोध कुठेच लागला नाही. दोन दिवस तो सापडत नसल्याने उमेशचे चुलते संतोष फाले यांनी दोडामार्ग पोलीस स्टेशनला उमेश हा बेपत्ता असल्याची फिर्याद नोंदवली. पोलीसही त्याच्या परीने शोध घेऊ लागले होते, परंतु त्याचा शोध लागला नाही.
ही घटना घडून दोन वर्ष झाले तरी उमेश याचा शोध काही लागला नव्हता. आठ दिवसापूर्वी एका बारमध्ये अनिकेत नाईक हा दारू पेत बसला होता. तो दारूच्या नशेत आपल्या मित्रांसमोर बडाया मारत होता. मी आणि माझ्या दोन मित्रांनी उमेश फाले याचा खून करून मृतदेह तिलारी धरणाच्या कालव्यात टाकून दिला हे त्याने सांगितले. मी खून पचवतो असे मोठ्या रुबाबात तो सांगत होता. हे त्या बारमध्ये असणाऱ्या एका पोलिसांच्या खबऱ्याच्या कानापर्यंत गेले. त्या खबऱ्याने ही माहिती दोडामार्ग पोलिसांना सांगितली. पोलिसांनी खबऱ्याने सांगितलेल्या घटनेची खातरजमा करून अनिकेत नाईक याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्याला दोडामार्ग पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे उमेश फाले याच्या बेपत्ता होण्याबाबत विचारणा केली. सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरे देत होता, परंतु पोलिसी खाक्या दाखवल्यावर तो पोपटासारखा बोलला. त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची माहिती देऊन या गुन्ह्यात सामील असलेल्या सचिन बांदेकर आणि राजाराम गवस यांची नावे सांगितली. त्यांच्या सांगण्यावरून पोलिसांनी या घटनेतील मुख्य संशयित आरोपी राजाराम गवस तसेच सचिन बांदेकर या दोघांनाही ताब्यात घेतले. त्यांनीही गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी या घटनेची लेखी फिर्याद उमेश फाले याचे चुलते संतोष फाले यांच्याकडून घेतली. त्यावरून उमेश फाले वय बत्तीस याचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी मुख्य संशयित आरोपी राजाराम काशीराम गवस वय चौतीस, सचिन बांदेकर वय बत्तीस आणि अनिकेत आनंदा नाईक वय पंचवीस यांच्या विरोधात कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा. आपल्याला दररोज दहा वाजता अशा नवीन स्टोरी ऐकायला भेटतील.